नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2025मध्ये जी mh set exam होणार आहे, या एक्झामच्या संदर्भानं ज्या इम्पॉर्टंट डेट्स आहेत त्या डेटच्या संदर्भानं आपण चर्चा करणार आहोत. आपण जर गुगलमध्ये setexam.unipune.ac.in असं जर इंटर वेबसाईट आपण केली, ही सेटची ऑफिशियल वेबसाईट आहे, तर आपल्याला होमपेजलाच इम्पॉर्टंट डेट्स हा बार मिळतो आणि या बारवर क्लिक केल्याच्या नंतर या एक्झामच्या संदर्भानं, म्हणजे जी आता 2025मध्ये जी mh set exam आहे, या एक्झामच्या संदर्भानं ऑनलाईन फॉर्म करण्याच्या, त्याचबरोबर लास्ट डेट, त्याचबरोबर लेट फीसच्या डेट्स आणि हॉल तिकीट आणि एक्झाम डेट, म्हणजे डिटेलमध्ये त्यांनी डेट्स दिलेले आहेत एक्झामच्या संदर्भानं. आता आपण सर्वच फॉर्म भरणार आहेत, एक्झाम देणार आहेत, म्हणून mh set एक्झामच्या important dates आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला हे माहीत आहे की commencement of online application without late fees, तर तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता mh set एक्झामसाठी 24 फेब्रुवारी 2025 ते 13 मार्च 2025 या दरम्यान आपल्याला mh set एक्झामसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. अनावधानाने किंवा काही कारणास्तव जर तुम्ही हा फॉर्म भरू शकले नाही या वेळेमध्ये, तर आपल्याकडून लेट फीस आकारल्या जाईल. आणि late fees with late fees, बघा इथं स्पष्ट दिलं आहे, commencement of online application with late fees, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्राचे 500 रुपये द्यावे लागतील जर तुम्ही 24 फेब्रुवारी ते 13 मार्च 2025 या दरम्यान जर फॉर्म भरला नाही तर तुम्हाला फॉर्म भरता येईल 14 मार्च 2025 ते 21 मार्च 2025, म्हणजे लेट फीसनं पण तुम्हाला फॉर्म भरता येईल या दोन तारखेच्या, म्हणजे या तारखेच्या दरम्यान 14 मार्च 2025 ते 21 मार्च 2025 या दरम्यान तुम्हाला लेट फीससहित फॉर्म भरता येईल. परंतु आमचं म्हणणं नेहमीच असं असते की एक्स्ट्रा फीस न देता तुम्ही ज्या अगोदर दिलेल्या तारखा आहेत, म्हणजे 24 फेब्रुवारी 2025 ते 13 मार्च 2025 याच दरम्यान तुम्ही फॉर्म भरून घ्या, जेणेकरून आपलं आर्थिक नुकसान होणार नाही. ठीक आहे. त्यानंतर आपण फॉर्म भरल्याच्या नंतर आपल्या फॉर्ममध्ये जर काही प्रॉब्लेम असतील, म्हणजे काही चुका झाल्या असतील, तर त्यांनी दिले बघा, commencement of correction in online application form on the website. तर काही जर तुम्हाला करेक्शन करायचे असतील तर 22 मार्च 2025 ते 24 मार्च 2025 या दरम्यान, 22 मार्च 2025 ते 24 मार्च 2025 या दरम्यान तुम्ही तुमच्या फॉर्ममध्ये एडिट करू शकता, तुमच्या चुका दुरुस्त करू शकता. त्यानंतर एक्झामचे ॲडमिट कार्ड वेबसाईटवर मिळतील, 5/6/2025 रोजी उपलब्ध होतील. ठीक आहे, 5/6/2025 म्हणजे 5 जून 2025ला तुमचे ॲडमिट कार्ड उपलब्ध होतील. आणि डेट ऑफ एक्झामिनेशन आपल्या सर्वांना माहीत आहे की 15/6/2025 म्हणजे 15 जून 2025 रोजी आपली mhset exam असणार आहे. आपण या अगोदरही mhset एक्झामच्या संदर्भानं खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत. पेपर क्रमांक 1च्या संदर्भानं जो सर्वांना अनिवार्य असतो, जवळपास आपण युनिट वाईज, त्याचबरोबर topic wise, old question analysis करणारे टॉपिक वाईज, त्याचबरोबर मागील 11 ते 12 वर्षाच्या म्हणजे 2011 ते 2024 या दरम्यान झालेले सर्व सेट पेपर आहेत पेपर क्रमांक 1चे. हे आपण पूर्णच्या पूर्ण म्हणजे जवळपास एका एका तासाचे व्हिडिओ आपण ॲनालाइज करणारे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी उपयुक्त ठरू शकतात. मग मागील प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करून आपण यावर्षी म्हणजे जी 25 जूनला mhset exam होणार आहे या एक्झामच्या संदर्भानं आपण एक पेपर क्रमांक 1साठी म्हणजे जो सर्वांना पेपर अनिवार्य असतो या पेपर क्रमांक 1साठी आपण सराव पेपर सिरीज बनवलेली आहे, ज्यामध्ये आपण 12 पेपर घेणार आहोत PDF स्वरूपामध्ये, जे तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवले जातील. या 12 सराव पेपरची फीस असणार आहे 450 रुपये आणि प्रत्येक पेपरचं जे आहे हे व्हिडिओद्वारे तुम्हाला विश्लेषणसुद्धा आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत. तर हे सराव पेपर फक्त पेपर क्रमांक 1चे आहेत, हे विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. प्रत्येकाचा दुसरा पेपर वेगळा असल्यामुळं आपण ती टेस्ट सिरीज घेत नाही आहेत, फक्त ही अनिवार्य पेपर क्रमांक 1साठी घेत आहोत. पेपर मराठी माध्यमातूनच तुम्हाला दिले जातील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिलेल्या तारखेप्रमाणेच तुम्हाला खालील ज्या वेळापत्रक दिलं आहे त्याच वेळापत्रकाप्रमाणे तुम्हाला पेपर पाठवले जातील. तुम्ही 9823247191 या नंबरवर फोनपे किंवा गुगल पे करू शकता फीस. फोनपे, गुगल पे नेम येईल oasis career point किंवा गणेश विश्वनाथ गुजर. फीस पाठवलेला स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवा. तुम्हाला या तारखेला बरोबर जे तुम्हाला इथं दिनांक दिलेले आहेत, म्हणजे एक मॉडेल पेपर सर्वांनाच उपलब्ध करून दिलेला आहे टेलिग्रामला आणि व्हॉट्सअपला. एक मॉडेल म्हणून तुम्ही तो आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे सेटनेट स्टडी, तिथं तुम्हाला तो उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. किंवा तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन आपल्या टेलिग्रामसुद्धा जॉईन करू शकता, तिथे तुम्हाला हे पेपर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या दिनांकाला म्हणजे इथं दिनांक दिले, या प्रत्येक डेट्सला सकाळी 11 वाजता व्हॉट्सअपला तुमच्या PDF स्वरूपामध्ये प्रश्नपत्रिका येईल आणि दुपारी 2 वाजता त्याची आन्सर की येईल या प्रत्येक डेटला, आणि संध्याकाळी 8 वाजता या पूर्ण पेपरचा विश्लेषणाचा व्हिडिओ येईल. एक मॉडेल म्हणून तुम्ही 20 जानेवारी 2025ला जो आपण पेपर घेतला आहे तो तुम्ही बघू शकता. आता जर समजा ह्या डेट झाल्यावरही तुम्हाला ही एक्झाम जॉईन करायची आहे, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला असं वाटलं की ही 2 मार्चला एक्झाम जॉईन करायची आहे, तर झालेले सर्व पेपर तुम्हाला एकाच दिवशी मिळतील. किंवा एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की ही एक्झाम 30 मार्चला जॉईन करायची आहे, तर झालेल्या सर्व डेटचे पेपर तुम्हाला एकाच दिवशी मिळतील. मात्र त्याच्या पुढच्या डेटचे जे पेपर आहेत ते त्या त्या डेट्सलाच मिळतील, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. विशेष माहितीसाठी तुम्ही जो आमचा ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे या सर्व ऑनलाईन प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करू शकता, जॉईन करू शकता, ज्याच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आम्ही दिलेल्या आहेत. त्याचबरोबर जे आपले मित्र सेट एक्झामची तयारी करतात त्यांना देखील हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना mh set एक्झामच्या सर्व इम्पॉर्टंट डेट्स आहेत त्या माहिती होतील. धन्यवाद.